आपण पाहिलं असेल की निसर्गाने आपलं स्वरूप बदललेलं आहे मे महिन्यामध्ये अतिशय प्रचंड उच्च दाबाचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवला आहे मे जून जुलै ऑगस्ट आणि आता सप्टेंबर पाऊस थांबायचं काय नाव नाही विदर्भ आणि तर अक्षरशः उघडून पडलेल्या पावसाच्या पुराखाली आणि संपूर्ण शेती बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये आता खरबडून गेलेले आहे खरडून गेलेल्या आहेत आपल्याकडे सुद्धा पिंपळगाव जोगाच्या परिसरामध्ये काही कांदे चाळ या पाण्याखाली आलेले आहेत सोयाबीनचं नुकसान मोठं आहे कांद्याचं नुकसान मोठं आहे फुलांचा नुकसान मोठं आहे फुलांची शेतीच राहिली नाही अशी परिस्थिती बिकट आहे म्हणजे आपण म्हणतो ना की आबाळ कोसळलं कशाला कशाला म्हणतात आसमाने संकट ते आसमाने संकट आता आपण अनुभवतोय धरणाच्या सगळ्या लेवल संपलेल्या आहेत पाणी सोडण्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती पूर्वजनक झालेली आहे आणि आपण जो हा पाऊस जर आता कंटिन्यू जर दोन दिवस लागून राहिला तर मला असं वाटतं की आपली परिस्थिती सुद्धा पूर्वजन्यच होणार आहे अशी परिस्थिती एकत्र आहे माझी विनंती शेतकरी बांधवांना एवढीच आहे सगळ्या पहिल्यांदा आपल्या जीवितांना आपल्या पशुधनाला महत्त्व द्या आपल्या मुलाबाळांना महत्व द्या पाऊस हा पडतोच आहे परंतु काही ठिकाणी विजेचे करंट सुटलेले असतात आपण गायने कधी कधी म्हणतो की दोन दिवस लाईट नाही तर पटकन तुम्ही चालू करा कधी कधी उघड्या असलेल्या लाईटही म्हणा किंवा काही ठिकाणी अंडर करंट पास होतो काही ठिकाणी अशा वेळेला डायरेक्ट शॉक सर्किट व्हायचं किंवा डायरेक्ट शॉक लागायची सुद्धा त्या ठिकाणी भीती तयार होत झालेली आहे त्यामुळे मला विनंती शेतकरी बांधव ना की आता जे पुढच्या आठ दिवस आपण अतिशय आलट राहायला पाहिजे स्वतःच्या जीवितापेक्षा काही मोठं नाही आपण त्याची काळजी करा ठीक आहे नुकसानीचे पंचनामे होतील सरकार सरकारच्या परीने जे मदत करेल ती मदत करेल परंतु मात्र आताच निसर्गाचं जे संकट आहे ते अतिशय आसवले संकट याला आपण स्वतःच्या जीवितला आणि स्वतःच्या जी कुटुंबाला सांभाळावं एवढी हो। त्या ठिकाणी नम्र विनंती तालुक्यातल्या तमाम शेतकरी बंधू करतो की आपण स्वतःची काळजी घ्या